भावनांना कोडं पडलं का त्या भावना कुठं तरी विरत जातात अचानक एखाद्या कातरवेळी कातर तर कातर संध्याकाळी त्या भावनांचा उद्रेक होतो काही भावना आपल्या शब्दात मांडतेत नसतात त्या आपल्या शब्दांच्याही पलीकडे असतात त्याचप्रमाणे काही माणसं आपल्या जाणण्याच्या समजण्याच्या पलीकडे असतात शिक्षकांसाठी जे साहित्य संमेलन ज्या माणसाने आज आयोजित केलंय ती व्यक्ती माझ्या जाणण्याच्या समजण्याच्या आणि शब्दाच्या <स्था> चूक केली का समोरचा डायरेक्ट मातीत जातो वकिलानं चूक केली का समोरचा डायरेक्ट पासावर जातो पण शिक्षकाने आणि शिक्षणानं जर चूक केली तर समोरच्या अनेक निरागस पिढ्या उद्ध्वस्त होत्या या विचाराचा मिळता दुरतास करत तो व्यक्ती म्हणतो डॉक्टर एकाच वेळेस एकाच जराला मारू शकतो पण एक शिक्षक एकाच वेळेस अनेक निरागस लेकरांना देशमुख सरांचे मी वतीनं ऋण व्यक्त करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण टाळ्याच्या गजरात <प्राण> गांधीजी ज्या वेळेस हत्यात आली त्यावेळेस दुसऱ्या दिवशीच्या पेपरला एक बातमी आली होती की ज्या ठिकाणी गांधींना गोळ्या घालण्यात आल्या त्या ठिकाणी गांधीचा चष्माने गांधीची गाठी आरवली ती बातमी आजही माझ्या संग्रहात आहे ज्या ज्यावेळेस मी ती बातमी वाचायचो त्यावेळेस मला वाटायचं की तो गांधीचा चष्मा आणि गांधीची काठी हरवलीत भारतातील कोणाला सापडली नसावीत का पण शिक्षक मित्रांनो कि त्या चष्म्या महत् गांधीला इतरांच्या वेदना संवेदना कळायच्या त्या काठीनं गांधी इतर अडाणी आणि अज्ञानी लोकांना यशाचा मार्ग दाखवण्यासाठी एक रस्ता सावरित नाही जी ती काठी भारतात कोणाला सापडून ये आणि गांधीचा तो चष्मा कोणाला सापडू नयेत का पण साहित्य संमेलनात आल्यानंतर गांधीचा तो हरवलेला चष्मा मला देशमुख सरांच्या डोळ्यावर असल्यागत वाटला मला माहिती आहे कधी ना कधी निष्पुर्ष निर्भय आणि निर्मळ माणसं विचारवंत निर्माण करण्याचं सामर्थ्य आणि साम्राज्य आपल्या मातीत आहे सज्जनाच्या घामातून विद्वानाच्या परिश्रमातून आणि तुमच्या आमच्यासारख्या ज्या श्रद्धे या मातीने आतापर्यंत अनेक माणसं निर्माण केलीत अनेक साहित्यिक निर्माण केले अनेक अनेक कथाकार निर्माण केलेत की ज्या कथेकारांनी ज्या साहित्यिकांनी दुरितांचे तिमिर दावो विश्व स्वधर्म सूर्य पाहूची संकल्पना समाजाला देऊ एखादा शब्द एखाद्याचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त करू शकतो त्याचप्रमाणे एखादा चांगला शब्द एखाद्याचं उद्ध्वस्त झालेलं जीवन उभं करू शकतो मंदिर नष्ट होतील मस्जिद नसतो ती चर्च नसतो होती पण समोरच्याच्या मनात साठवलेले शब्द कधी नष्ट होत नसतात हा शब्दाचा इतिहास आहे बाह्य इतिहासामुळंच दुकानमाचे शब्दसुद्धा इंद्राने वापस केलेत म्हणून आपण आपले शब्द समोरच्याच्या मनात चांगलं घर कराला असावे म्हणून वापरायला हवेत भावगंत आणि निष्कंध वातावरणात मी माझी एक ग्रामीण कथा या ठिकाणी सांगणार आहे परंतु या सर्व कथाकारांचे मी अध्यक्ष असल्यामुळे सर्वांचे विरून व्यक्त करतो दीपक सरांनी एक पेन नावाची कथा सांगितली की तो बिकेच्या स्वरूपात तो माणूस समोरच्याला पेन देत होता आणि त्या पेनामुळे समोरचा विद्यार्थी या ठिकाणी श्रीमंत झाला पेन आणि भिकारी याची फार सुंदर सांगड दीपक सरांनी घातली खान मॅडम जिनत मॅडमने मिळकत आपल्या आयुष्यात काहीतरी मिळकत असावी ही एक ग्रामीण कथा ठिकाणी मांडली ही खरंच शेवटी हिशोब आपल्या मिळकतीचाच होतो या मॅडमनी आपल्या कथेद्वारे मांडलं एक रोबोटचं वर्क कसं असावं का माणसातील माणूस पण होत चाललाय चांगली माणसं म्हणून हो माणसं रोबोटवर प्रेम करतात हे या ठिकाणी रुपाली मॅडमने सांगितलं वैशाली मॅडमनी बोंबलाच्या वाडीतील संमेलन सांगितलं त्यावेळेस मला असं वाटायला लागले की तो नाम्या दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः एका वाटायला लागले <laughs> म्हणजे मी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष नाम आणि मला असं वाटलं मला असं वाटलं की मै समजून मीच पाजरवलं की काय हो अश्विनी मॅडमने आपली अक्कीची आजी फार मांडली बाळ जन्माला आल्यानंतर बाळावर फार सुंदर पद्धतीने स्वतःपेक्षा जास्त करणारी आजी आणि आजोबा असतात अश्विनी मॅडमच्या कथेमधनं अंकीची आजी फार सुंदर वाटली कुमार सरांनी तानाजी मांडले नात्यासाठी सगळेजण जगतात मातीसाठी जगायला हवं आणि मातीसाठी जगण्याचं भाग्य ज्या राजांना लाभलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी कथेतनं मी अभिवादन करतो आणि आता मी ठरवलं की किरण सरांनी किती बोलवलं त्यांच्या घरी जायचं त्यांनी अतिथी देवभ फार सुंदर पद्धतीने टिकायला सांगितले किरण सरांच्या म्हणण्यानुसार मी त्यांच्या घरी गेलो तर मला काय भेटणार आहे मला आज तुमचं <laughs> कागदावर उतरवल्यावर त्या व्यथांच्या कथा तयार होतात मी माझ्या मनात तीन व्यथा कागदावर उतरवल्या आणि त्या व्यथाच्या कधी कथा तयार झाल्या मला कळालं नाही पण मी आज प्राध्यापक डॉक्टर प्रल्हादजी लुलेकर सरांना फार मिस करतोय एसी फर्स्ट इयरला असताना मी कुठेतरी ग्रामीण कथा लिहाव्यात म्हणून मला ते त्यावेळेस विद्यापीठात कथा कार्यशाळेला या ठिकाणी घेऊन गेले होते माझ्या मनातली व्यथा मी लिहित गेलो ओंकार मॅडमने आईच्या संदर्भात सांगितलं समुद्राची शाही आकाशाचा कागद केल्यानंतर आपण आईची आपल्या आईची आई आई तुलना होऊ शकत नाही म्हणून मी एक आई नावाची कथा लिहिली माय नावाची एक मुलगा असतो त्याच्या आई त्याला कशा पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करते हे मी माय नावाच्या कथे त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला माझी सुलिखित कथा माय आपल्या सोहरासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय <coughs> रसायनशास्त्र हा विषय माझा शिकवण्याचा आहे <coughs> केमिस्ट्री परंतु आईच्या संदर्भामध्ये ही एक कथा लिहावी म्हणून या ठिकाणी मी लिहिली कथा तर तो मुलगा म्हणतो आमची घरची परिस्थिती तशी साधारणच घरला म्या आहे आम्ही जण असायचो मग बाय रोज राहायची करायची साडा जायचो साळत जायचं पण मी कुरकुर करायचं मला म्हणायचं साळत जातो अरे तुला घालायची घरी रोजाराची करायची साळजवळ नस मग आपली माहितीची समजूत काढायची मला म्हणायचे सोन्या रोजाराची पिजारायची काय नाही साळत जायला अभ्यास तर मोठा अधिकारी वय अरे गावच्या समजा लोकांनी बाय नि तो बाच मानव मोठ्या अभिमानाने घेतलं पाहिजे सांगण्याचा या लढा समजा का थापा, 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 <coughs> मला साळत ती पाठी पुस्तकाने दप्तर घ्यायसाठी द्यायचे एक दिवस बाची तब्येत थोडी कणकणच करत होती तरी पहाटच्या वक्ताला मपली मायाने बा उठले मपल्या मायाना थपा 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 सात आठ भाकरी तापल्या आणि एका तांब्या खाली कानू किती मिरच्या रागड आणि पाठच्या वक्तात ते दोघे पाटल्याची कामाला गेले अन्न साळत सकाळच्या दरम्यान मला असं साळत पुर चुकल्या चुकल्या चुकल्यागत वाटत होत दुपारच्या वक्ताला शाळा सुटली आणि गावात एकदम दांगड सुरू झाला पळा पाटलाच्या वावरकडं पळा पाटलाच्या मळ्याकडे पळा असं म्हणून गावचे समजू लोक पाटलाच्या वावरकडे सुटले मग आपल्या हातातली खापराची पाटी एका आणि ती फुटली आणि मॅबी गावच्या पोराबरोबर पाटलाच्या पाप पाटलाच्या वावराच्या वावरात पळत सुटलो आणि पाटलाच्या वावरात गेलो पाहतो तर काय विहिरीच्या कडाला हे गावच्या लोकांची गर्दी जमेल होती गर्दीच्या मध्ये शिरलो आणि पाहतो तर काय मपला बरं रक्त बांभळून पडेल आता आणि मपली माय चोर चोर तोंड झोडू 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 रडत होती मग त्याच्याकडे पाहिलं म्हणलं का माय ते माय सांगलं मग काय झालं मपल्या बाला त्याच्या डोक्यात पण एवढा रगत कोण बाहेर पडतो मग ते माय सांगलं व असं म्हणल्यानंतर तिने मला जोरात मिठी मारली आणि मारायला लागली हा रस्वाने आपला मायेचा तोंड जोडू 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 रडत होती गावचे लोक पण बाहेर होते त्या गे सखु रडू नकस चिमुकलं पाय मग कसं तोंड सोडू भरायला सखु शांत वय पोरी तरी बी मपली माझ्या जोर जोर तोंड जोडू जोडू रडत होती त्या क्रियांचे मारडीचे दोर तुटलं आणि त्याची वाली मारडी मपल्या बाच्या डोक्यात पडली गावच्या लोकांनी रातच्या वाघ त्याला मापल्या बाला गावात आणलं आणि गावच्या कडाला मपल्या बाला जाळलं मपली माझी सारखी कुपी कुसून असायची गावच्या बाळाले का मोबली माय जोर राडायला लागायची मी एक वेळेस तिच्या गेलो म्हणलं माय कमून जाळवं आपल्या बाळा त्या गावच्या लोकांनी मी माय सांग ना आपला बा आपल्या घरला कधी येणार आहे माय माय ना मग आपल्या बाळा गावच्या लोकांनी कमून गावच्याकड्याला नेऊन जाळवं असं म्हणल्यानंतर मोबली माय परत जोरजोर राडायला लागेल सोन्या गावच्या लोकांनी नाही रे तुझ्या या बाला परमेश्वरांना आपल्याला युस नेलं बरं सोन्या पण तू काही काळजी करू नका सोन्या मी आहे ना सोन्या तो सोबत अरे सोन्यालाही दिवसा तू शाळेत गेला रे सोन्या कोपऱ्यातलं दफ्तर साळात आहे सोन्या तो सोबत आहे सोन्या तू काळजी करू नका सोन्या मग सल्ला अभ्यास कर मोठा अधिकारी वय सोन्या तो आबाच तेवढं सोपन पुर कर बरं सोन्या फक्स तू वय मानायचो आणि साळात जायचो बबली माई सकाळच्या लवकर उठायची गावात जायची गावच्या समजा लोकाची दुनी भांडी <laughs> धुवायची आता तिने विहिरीच्या कामाला जायचं बंद केलं म्हणून गावच्या बायाबरोबर तिन्ही खूप जायची बबली माई एकदम आल्यानी होती पण राज्याला घर लाली का मग आपल्या शाळेचे मास्तरने मला काय काय शिकवलं ते विचारायचे दररोज राज्याला देवासमोर मला दिवा लावायची मबली मा मायला काबड कष्ट करायची का जुन्या भांडायचं येणारा समजा आहे का ती बुधवारच्या बाजाराच्या दिवशी मला पाठी पुस्तक दफ्तर घेऊन यायची आणि बोलत दररोज राज्याला असं म्हणायचे सोन्या तुला मोठा अधिकारी व्हायचं बरं मी फक्त सवय म्हणायचो दिवसे दिवस मपल्या मा मायची तब्येत थोडी थोडी खराब होत चालली मगली माई दिवसभर काम करायची आणि रातभर खोकायची मपली माय रात बर खोकायची एक दिवस मी तिला म्हटलं माय आपण तालुक्याच्या गावाला जाऊन डॉक्टर ते दाखवून ये तू रातच्याला वेळेस खोकत त्या मलीमानाला आली सोन्या मले टांगे खोकला आहे मले बरे वाटेल सोन्या तू मपली काळजी करू नका सोन्या तू फकसता अभ्यास कर तुलेले मोठं अधिकारी व्हायचे बरं सोन्या हे फक्स तो वय म्हणायचो पण का कोणा एक दिवस मपली माय खोकता खोकताना ना तिला रक्ताची उलटी झाली आणि हे ज्या वेळेस निंदा खोरपणाऱ्या बायाने पाहिलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मपले मायला दुनानी भांडे जायचं गावच्या लोकांनी बंद केलं मबली माय परेशान झाली आणि तिसऱ्या दिवशी गावच्या लोकांनी तिला निदा खुरपायला विषाणातून बंद केलं मपली माय खोकती mm. खोकतीन तिच्या तोंडातून एका दिवस रगत बाहेर पडतो या गावच्या लोकाला का आल्यानंतर तिने तिला काम बंद केलं मपली माय दोन दायला दु गेली नदीवर त्या गावच्या बाहेर तोंडाला पदर लावून तिच्याजवळ उठून जायचं मपली माय पाणी आणायला गेली का गावच्या बाया दुसऱ्या रस्त्याने निघून जायचं म्हणून माय राज्याला धुनो द्यायला जायची गावच्या लोकांनी कामावरनं बंद केल्या म्हणून ती नाराज आणि होऊन घरात बसून असायची करून जात ती काम त। त नाही त्याऐ ती म्हणली कारण गावच्या लोकांनी मला कामावरनं बंद केलं सोन्या तू जाऊ दे देवटी नाही तिने गोणी घेतली गोणीमध्ये ती गावातली काडी चाकडी प्लास्टिकच्या बाटल्या जमा करायची शेजारच्या गावला निवडून कायची मग आपल्या तब्येत थोडी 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 खराब होत चालली नाही तिला म्हणलं आपण तालुक्याच्या गावाला दोन डॉक्टर दाखवून पण त्याऐ म्हणली अरे नाही रे सोन्या थोडासा फोकलाय सोन्या तू मग आपली काळजी करू नका सोन्या तुलेले मोठा अधिकारी व्हायचे मी फक्त तू वय मारायचो आणि शाळेत जायचो एक दिवस मी शाळेत गेलो मास्तर मास्तवली म्हणे अरे सोन्या तुला दोन दिवसाच्या बोर्डाचा परीक्षाचा फॉर्म भरावा लागेल तीन महिन्यापासून आमचा काही पगार होईल नाही तुझी घरची परिस्थिती आम्हाला माहिती आहे पण तो परीक्षेची फी आम्ही करू शकत स्वाने तुझ्या घरी जाऊन तुझ्या आईला एवढं सांगू नये स्वाने म्या घरला गेलो म्हणलं बाय मग शाहीचे मास्तर म्हणत होते दोन दिवसाच्या बोर्डाची पर परीक्षेची फी पर भरली नाही तुम्हाला परीक्षेला बसता येणार नाही गावच्या लोकांनी बाय कामावर बंद के केलं का मग घरात कायचा पत्ता नव्हता ती थोड्या तशी स्तब्ध बसते तू आपली एक वरीस स्वाय देऊन सोन्या नाही तो एक वरी शिवन्या असं म्हणून मग आपली मॅ गावात निघली बिगर चपलाची अन्न पाण्याची मगली गाणा गाना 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 करत गावात हिंडायची ज्याचं घर दिसलं की त्याच्या घरात जाऊन त्याच्या गावच्या बाहेर आले की मी तुम्ही तुम्ही जे सांगाल ते काम करत बाई पण मला एक वरिष्ठ वयाना देऊन बाई गावचे लोकं बाहेर नुसते टाळाटाळ करायचे सरपंचाची पाय धरले सरपंचाचे पाय धरले तर समजे लोक टाळा करायला लागले बिगर अन्न पाण्याची ती चपला जी नुसती गाना गाणा गाना गाणा करत गावात मफली आहे आहे <laughs> गावात एका त्याच्या घरात गेली का घरचे लोक तिला म्हणायची तू वाटेल आहे आम्हाला विचारला शेवट तू डायरेक्ट घरात काऊन येते शेवटी नाही ला सात आठ मैलावर आपल्या मामाकडे मोफली माय गेली मामीच्या सांगण्यावरून मामाना केली मामा टाटाळ केली म्हणून तिथे बिना चावलाची मोफली माय घरला आली आणि एका कोपऱ्यात येऊन बसली नाही तिच्या म्हणलं काव माय गाव लव पैक तू मामाच्या घरी गेली ती मामाला दिलं का माय पाहि त्यावेळेस तिच्या डोळ्यात पाणी उतरायला लागलं ती म्हणायला लागली अरे स्वान्या समाज दे हलकट आहे समाज दे स्वार्थी रे जो जास्त त्याचा जास्त त्याचा स्वार्थ पाहत राहतो बस स्वान्या पण तू काळजी करू नकस स्वान्या मी तो एक वरी स्वाय तू देणार नाही स्वान्या असं ना म्हणून तिनं तिचं लुगडं काढलं आणि लुगडं खाली आतरवलं आणि त्या गा पीठाची पीठाचा डबा घातला आणि ती पीठ ते त्या लुगड्यावर उतरा लुगड्यावर टाकायला लागली आणि ताळी घेतल्याने लागली आणि ज्या गुणी ती काडीकर सगळे जमा करायची त्या गोनीत ते भांडे घालायला लागली म्हणून पीठ खाली कोण उभरवलं पीठाचा डबा त्या गोणीत कोण घातला होता सांग भाकरी करायची परत त्या गोणीत कोण घातली तो हे माय सांगनवा तू एवढे भांडे एवढ्या राज्याला त्या गोणीत कोण भारायला लागली कुठं भांडे घेऊन जायला लागली का काय माहिती हगा बाणे पुणे तिच्या जात्रात घेतलेली शेवटच्या म्हणून एवढे भांडे राहिले ती भांडी एवढ्या रात्च्याला कुठे घेऊन चालली होती मला म्हणली का आणि म्हटली आणि तुला मी भांडी इकाली घेऊन चालली पण तू विरोध करू नको म्हणले बाय नाही शिकत आता मग आपल्या शाळेची पोरपोरी त्याला तु तुझ्या आई कुठं तरी चेक करून पडेल तू कुठं तरी गोली घेऊन पडेल असते बाजरीतून गुळण दाळू स्नानला आणि मला पुरणपोळी लावत ती म्हणून राज्याला पूर्ण स्वयंपाक केला ती दररोज मला एकदा जीव घालायची त्या दिवशी तिने मला तिच्या हाताना पुरणपोळी खाऊ घातली आणि ती मला म्हणी कसं आणि आहे कोपीच्या बाहेर जाऊन झोप पण कोपीच्या बाहेर जाऊन झोपलं पण गावच्या फाटक्यात आवाज म्हणून मला झोपच लागत नव्हती आणि मी जेव्हा कोपीमध्ये शिरलो पाहतो तर काय मपली बाई शिळ्या भाकरी जोंदळाच्या भाकरी चटणी खात होती म्हणलं काय माय पुरणपोळी संपली वाय त्यावेळेस तिने ते दाट बाजून लोटलं अरे सोने मला पुरणपोळी आवडत रे सोने तू काय मध्ये आला रे मी मपली माहिती ती भाकरी जोन राहायची भाकरी चटणी खाताना पोहून मी स्तप्त झालो त्या दिवशी मला कळलं माय मला एकदा खोन जीव घालायची गावच्या लोकांनी बाय आणि तिला काम बंद केलं मग घरात कायच पत्ता नव्हता ती याच्या त्याच्याकडून ऊस आणायची मला एकदा खूप घालायची मग राहिलेलं ती उष्टपाष्ट खायची त्या दिवशी मी म्हटलं माय असं काय पण त्या दिवशी मला कळलं की मपली माई माय एवढी उपवास करून धरायची म्हणले माय जेवली का व त्याची मला म्हणायची की स्वन्या मले सोन्या मला उपवास आहे सोने मला एकादशी सोने मला गुरुवार त्या दिवशी मला कळालं वागताली फक्त पाणी पिऊन झोपायचे त्या दिवशी मला ती तिच्या कुशीत पिऊन झोपली आणि मोटके देवदेव देवर रडायला लागले ती मला म्हणायला लागली कार स्वाने मी गेल्या नंतर कसं येईल राजा तो बे म्हणाला माया असं वांगा कशा पायी राहिली तू सोडली तू आयुष्यात कोण आहे मला त्या मला पेपर चांगले गेले आणि एक दिवस मला निकाल होता आणि मी निकाल आणायला शेजारच्या गावाला निघलो मग आपले जड पावलं तीन ओळखले मला पाठीमागे बोलून माझ्या मा तोंडावर हात फिरून ती मध्ये म्हणले मग आपला सोन्या लई मार्कानं पास सोन्या रे सोन्या जाय बाबाजीचं पाय पडून जाय सोन्याच्या सरकाराचा पाय पडून जाय सोन्या मग राजा लई मोठ्या मार्कानं पहा सोन्या बाई असं म्हणून तिने माझ्या तोंडावर हात फिरवला आणि त्या दिवशी मी निकाल आणायला गेलो असतो त्या दिवशी मला सकाळच्या धरणास उड उरल्या चुकल्या चुकल्या <laughs> शेजारच्या गावला गेलो आणि शेजारच्या गावला गेल्यानंतर शाळेचे मास्तर आणि सगळे वाट पाहत होते आपल्या शाळेचे मास्तर म्हणे सोन्या आतापर्यंत बोर्डात कोणी पहिल्या क्रमांकानं पास झाला नाही तू पहिल्या क्रमांकानं पास झाला सोन्या <laughs> हा निकालाचा कागद घेतला आणि कधी एकदा माय माईला कधी आज मला वाटायला लागलं मग निकालाचा कागद घेऊन जोरात मग घरा दिशेच पळत सुटलो तर सुरुवातीलाच मला एक राड गेलं आणि कसं उरुल्या चुकल्या चुकल्या गत वाटायला लागलं मग पळत पळत कुठं आलो तर लागल्या ठ्या आणि कसं उरूल्या चुकल्या चुकल्या गत वाटायला लागलं मी पळत पळत गावच्या कडेला आलो तर गावचे कुत्रे वर तोड करून हे जोरजोरणी उडायला लागले मल्या आणि कसं उरुल्या चुकल्या चुकल्या गत वाटायला लागलं मी पळत पळत आलो पाहतो तर काय मग आपल्या कोपी समोर हे गावच्या लोकांची गर्दी जमेल होती आणि को को तु मी कोपीच्या मध्ये शिरलो पाहतो तर काय मग आपल्या मायला कोथडींचा केलं होतं शेजारची कापू बनी दुपारच्या वाग तुलाच तुझी आई सोडून गेले रस्या सोन्याला जीव लावा बाई राजाला जीव लावा बाई हस म्हणत म्हणतच तुझ्या ना प्राण सोडला सोन्या हस म्हणत म्हणतच तुझ्या ना प्राण सोडला तुम्ही कलाचा कागद तिथंच कळून पडला तसंच मायला जोरात मिठी मारली म्हणा लागलो के माय तो तोय सोनीला तू निमेलास रस्त्यात कमवून सोडून गेली व माया समोर मरवी परत रडायला लागलो परत गावच्या लोकांनी बायानी मपल्या माला मपल्या बायला मपल्या मायला परत गावच्या कडा नेऊन जाळलं गावच्या लाजा काजानी मामानी मामिनी मला त्यांच्याकडे जाळत नेलं मामानी मामिनी भरपूर आणि अत्याचार केला मामान मामी अत्याचार व्हायचं आणि त्यांचं राहिलेलं उष्ट पाष्ट मला खावा लागायचं म्हणजे शब्द आठायचे सोन्या पाठ झाले सोन्या उठतो आपल्या मायची ते निरागस शब्द आणि मेंदूवर केली चांगला अभ्यास केला आणि आपल्या स्वप्न पूर्ण केलं याच्यावर मी अधिकारी झालो आज गाडी आहे बंगला आहे सर्व काही पण आपली बाय नाही असं दिवाळीच अस तोपर्यंत तिची किंमत कोणाला वाटत नाही पण ती जर का एकदा जग सोडून गेली तर माणसाला कशाचीच किंमत वाटत नाही हे माय तो आज मोठा अधिकारी झाला व माय गावचे लोकन बाय हा तो आण बा तो आण बा चनावले मोठ्या अभिमानाने घ्या व माय ते माय तो आज आज सायला होती ग तो आज आज सायला होती धन्यवाद